मित्रांनो, आज आपण शेतात आलेलो आहोत. आज आपल्या शेतामध्ये डाळ बाटी, पुलाव आणि चुरमा याचा प्रोग्राम आहे. शंकर महाराज आहेत, राजस्थानी आहेत, त्यांनी आता बनवायला जे चालू केलेलं आहे. इथं डाळ शिजत आहे आणि मी आता कांदा चिरायलेलो आहे. कांदा लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी. डाळ बनवून घेणार आहे आपण. त्यांच्याकडे कॅमेरा फिरवा की डाळ. सुरुवातीला आपण कांदा चिरून घेत आहोत लांब लांब. तसे शंकर महाराजांची रिक्वायरमेंट आहे, त्यांना हातभार लावतो आपण. कांदा चिरून घेतल्याच्या नंतर परत कोथिंबीर वगैरे कट करून त्यांना दिलं, मग आपलं काम झालं. चला, एकदा शंकर महाराजांना बघून घेऊया काय काय करताय. तुम्ही किती जरी म्हणलं तरी कांदा चिरताना डोळ्याला पाणी येणं हे त्रिकालाबाधित सत्य. कांदा एवढा तिखट आहे, एवढा मोकळ्या पटांगणात बसून सुद्धा मला आता कांदा चिरू वाटतो. चिराव तर लागणार, कारण कांद्याशिवाय हे कोथिंबीर, या कोथिंबीरीशिवाय कोणत्याच जेवणाला कधीच चव येणार नाही आणि तुम्ही बनवलेलं अन्न दिसायला सुद्धा चांगलं दिसणार नाही. म्हणून ह्याचा वापर सरळ हाताने करायचा. इकडे दाखव कोथिंबीर, मी तर दिसतोय, कोथिंबीर पण दिसू दे. आमचा कॅमेरामन, त्याला सगळं सांगावं लागतं. कोथिंबीरीचा वापर जेवढ्या मुक्त हाताने आपण करणार तेवढंच आपल्या बनवलेल्या पदार्थांना चव अशी भारी भारी येणार. ही आजच्या शेतातल्या जेवणातली स्वीट डिश राजस्थानी चुरमा. हे तुम्ही असं पण खाऊ शकता, तुपासोबत खाऊ शकता. याची चव एकदम अप्रतिम आहे, हे खाऊन बघितलेलं आहे. आणि हा आजचा आपला मेन मेनू डाळ बाटी. याला आणखीन आपण काहीच केलेलं नाही, फक्त बनवून ठेवलंय. आणि हे आपण तळणार वगैरे नाही, आपण हे जाळामध्ये गवऱ्यांमध्ये भाजून घेणार आहोत. चला या या इकडं. हे डाळ बाटी साठी लागणारी आपली डाळ, कारण पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे शिजायला थोडासा वेळ लागत आहे. ही आपली डाळ, ही आपण पूर्ण झाल्यानंतर एकदा व्हिडिओमध्ये बघू. चला या इकडं.
आपले शंकर महाराज हे आता डाळीला फोडणी देण्यासाठी साहित्य तयार करत आहेत. घ्या त्यांच्या, त्यांना एकदा दाखवा एकदा. आणि आजच्या जेवणातली अस्सल राजस्थानी चव ते आपल्याला आणून देणार आहेत. ही डाळ सगळीसाठी लागणारी जी डाळ आहे त्यामध्ये टाकण्यासाठी त्यांनी तडका वगैरे दिलेला आहे त्यांच्या पद्धतीने, राजस्थानी पद्धत, मिरची वगैरे बघू शकता आपण. आता या फोडणीला थोडीशी उकळी आल्याच्या नंतर आपण हे सर्व मटेरियल जे आहे ते त्या शिजलेल्या डाळीमध्ये टाकणार आहोत. बस. आता आपले शंकर महाराज पुलावची तयारी करत आहेत. Veg pulao, mix veg pulao. धर, तसंच धर, तसंच धर. काय काय मटेरियल बघा आता. वाटाणे, काजू, गाजर, बेडगी मिरची, फ्लावर. ककडीचा वापर आपण शक्यतो करत नाही, पण राजस्थानी प्रकारे बनवत असल्यामुळे आपण ककडी वगैरे त्यांनी टाकलेले आहे. ठीक आहे, चला चव तर घेऊन बघू आपण कशी लागेल का. आपण कांदा सुरुवातीला तळून घेतो, पण यांनी शेवटला टाकलेला आहे. चला ठीक आहे, चेक करू आपण. चव तर अप्रतिम असणार आहे, यात काही शंका नाही, पण बनवण्याची पद्धत पण एकदा बघू. महाराज बाटीची तयारी करतात. त्या गोल गोल बाट्या त्यांच्या पद्धतीनं कशा बनवता येतात एकदा बघून घेऊ आपण. आणि ह्या बाट्या मित्रांनो आपण गौरीमध्ये भाजून घेणार आहोत, त्याच्यामुळे हे जे ओरिजिनल जी चव आहे ते आपल्याला मिळणार आहे. आपल्या इकडे जनरली घरगुती बनवताना आपण तेलांमध्ये वगैरे करून घेतो ते तळून, पण ते आपण तळून घेणार नाही. पण त्याची ओरिजिनल चव जी आहे, पारंपरिक चव, ते आपल्याला गौरांमध्ये भाजून घेतल्यावरच मिळणार आहे. अस्सल गावरान डाळ बाटी.
महाराज, ये लकड़ी इधर लगाएंगे, इसको उबाला आएगा.
थंडीचा सीझन आहे आणि थंडीच्या सीझन मध्ये अशा प्रमाणातला जाळ, हा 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 हा, एकदम छान वातावरण झालेलं आहे.
कुत्रं तोंड घालायचं कसं तरी. हाड हट मामा.
खाल्लं की म्हणजे
झाली तयार आपली डाळ बाटी. भाताचं पातेलं.